18व्या बळीपीठाची जागा मी निश्चित केलेली. फक्त मार्ग प्रतीक्षा म्हणजे 18वी कन्या आणि 18 कोण ब्रह्मतनय.
हा मंगलप्रीत आशीर्वाद आहे अघोऱ्यांगार.
नमस्कार. हा, तुमचा आशीर्वाद मिळाला, आज आमच्या मनाचं समाधान झालं.
हा काय म्हणतेस?
हा
याच्या मुळाशी करून आशीर्वाद मी सदनित देतोय, पण मला सांग रे, तू आज बिचारी दिसतोय.
हा हा, काय हा, याला कारण काय?
हा कोण?
तर 18वं बलिपीठ आम्ही निर्माण केलं, पण 18व्या कन्येचा विचार करत असताना तुमची पावलं इथपर्यंत वळली.
हा अभयंकर तुझ्यापर्यंत येणं गेलो.
हा हा
अरे सहज असेल मुद्दाम, कारण मला माहित होत.
हा, पण 18वी कन्या मला हवी आहे.
हा
त्रयोदशी शुक्राची पहिली घडी, मीन राशी, रोहिणी नक्षत्राच्या दुसऱ्या पदाच्या तिसऱ्या चरणावर जन्माला आलेली कन्या, आणि अशा कन्येला बळी दिल्यानंतर आम्ही मृत्यूवर विजय संपन्न.
काय म्हणतेस? हा हा हो ना? मग अघोरेंगा ऐक, ज्याची तू मारझोड केली तीच म्हणजे 18वी कन्या पद्मगंधा.
पद्मगंधा, मग पद्मगंधा कुठे आहे?
हा राजा श्वेतकल्प याने तिला आशीर्वाद दिलाय. हा नारायण वारे अघोरेंगार, राजा श्वेतकल्पापर्यंत गेला पुढं काय घडतंय तेव्हा तू आणि मी म्हणतोय तुझा मंगलतीचा आशीर्वाद आहे, मंगलतीचा आशीर्वाद आहे. नारायण मदत नहीं खाता, मदत नहीं खाता, नहीं खाता नारायण.
नाटस्को आपल्या मळेवाड गावचे सुपुत्र, एक उत्कृष्ट दशावतार स्त्री कलाकार आणि आमचे परममित्र सन्माननीय समर्थ शेळके, समर्थ शेळके याचकडून माझ्या कलेचं कौतुक करणारे बहुमूल्य 100 रुपयांचं पाठवले. समर्थ शेळके एक दशावतारातील उत्कृष्ट स्त्री कलाकार यांचे मनपूर्वक आभार म्हणून त्यांच्या कलेत उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी गणपती गणरायाचरणी प्रार्थना करून या पारितोषिकाचा सन्मानपूर्वक स्वीकार, सन्मानपूर्वक स्वीकार.
अजूनही मनाच्या ठिकाणी भीती का बरं वाटावी? राजकर्त्यांनी आमचं रक्षण केले तरी आम्हाला पुन्हा पुन्हा असं का वाटतंय की अंगारूपी संकट आमच्याकडून दूर गेलं नाही? एकसारखे त्या अंगाराचे भास होत आहे. पुन्हा पुन्हा असं का वाटते तो अंगार संकट रूपी आमच्यापर्यंत का येतोय? भगवंत आहे.
बघ बघून घे. ओळखलंस का?
अंगार तू आणि इथं कशासाठी?
हा. कारण तुझ्या राज्याच्या ठाई 18 बळीपीठ आम्ही निर्माण केलं.
हा
त्याच बळीपीठाच्या ठिकाणी पद्मगंधे तुला मला बळी दे.
काय मला?
हा हा.
पण मलाच का म्हणून?
कारण त्रयोदशी शुक्राची पहिली घडी, मीन राशी, रोहिणी नक्षत्राच्या दुसऱ्या पदाच्या दुसऱ्या चरणावर तुझा जन्म झाला आणि तुला बळी दिल्यानंतर आम्ही मृत्यूवर विजय संपादन.
हा नाही, मी आपल्या पाया पडते.
चला आमच्या समवेत चला.
तो आधार नाही असा विचार नको करू, मी पाया पडते.
हा.
नको.
चला.
कोण आहेस तू?
अघोरी अंगा
काय संबंध इथं येण्याचा?
एकच, हिला बळी दिल्यानंतर मृत्यूवर विजय.
राजा श्वेतकल्पानं हिला आधार दिलेला आहे, हे तुला मिळणार नाही.
हा, जोपर्यंत ही मिळत नाही तुझा शेवट करून हिला प्राप्त केला
मग तुला प्रतिकार सुद्धा
शिवाय.
शपथ तुला हिच्या दुधाची, शपथ तुला, शपथ तुला, शपथ तुला हिच्या दुधाची, घेऊ नको माझ्या अरे राजा, नको माझ्या अरे राजा, तुझी तलवार.
आहार सारे मावळमध्ये तू खेळ खेळ
तुझ्या.
शपथ तुला
हरिभजना विन काळ घालवू नको रे, हरिभजना विन काळ घालवू, हरिभजना विन काळ अंतरिता ज्ञान दिवा घालवू नको रे, हरिभजना विन काळ,
हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
हरिभजना विन काळ, हरिभजना विन काळ.
हे पिनाकपाणी डमरुधरा, शशी शेखरा, गौरीहरा, गिरिजावरा, उमामहेश्वरा, नागभूषणा, नीलकंठा, नंदिकेश्वरा, हे 17 कलायुक्त कलेश्वरा, आदि पुरुषा, तुला या कैवल्य महंतांचा शतशः प्रणाम, शतशः प्रणाम. मागून मिळत नाही तो म्हणजे आत्मा, मिळवून सार्थकी लावायचं असतं हे जीवन. हे जीवन जगत असताना प्रत्येक मानवानं भक्ती मार्गाची कास धरली पाहिजे. तीच भगवान भक्ती भगवंताच्या जवळ जाण्यासाठी एक प्रेरित शक्ती आहे, एक प्रेरित शक्ती आहे. ज्या ब्राह्मण कुलात माझा जन्म झाला त्या माझ्या ब्राह्मण कुलाचं सार्थक करण्यासाठी आणि भक्ती मार्गाचा प्रसार करावा यासाठी मी ईश्वर नामाची दीक्षा घेतली. पाचाने साधायचा असतो तो म्हणजे प्रपंच, एकानं साधता येतो तो परमार्थ, आणि तोच परमार्थ साध्य करण्यासाठी मी प्रपंचाधीन न होता ब्रह्मतेज ब्रह्मतेज या व्रताचं आचरण करून परमेश्वराला आत्मसात करून परमार्थ साधिला. अनेक शिष्य संप्रदाय निर्माण केले, अनेक शिष्यांना भगवान भक्ती या विषयाची गुरुदीक्षा दिली. भक्ती महती आणि भक्ती महिमा साऱ्या जगताला पटवून देण्याचं कार्य या कैवल्य महंतांनी केलं. तमाम रसिक प्रेक्षक, माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी, प्रशांत कुंभार या सद्ग्रस्ताने हे बहुमोल पारितोषिक दिले. माझ्या वावळेश्वर दशावतार नाट्य मंडळातर्फे आभार मानतोय, आभार मानतोय, आभार मानतोय.
माझं भक्ती तेज, भक्ती महिमा पाहून माझे अनेक शिष्यगण नित्यशः या ठिकाणी येण्याचं कर्तव्य करतात. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हे कैवल्य महंत, प्रणाम.
सदैव कल्याण होईल, सदैव सुखी व्हाल, अशा प्रकारचा आशीर्वाद या कैवल्य महंतांचा तुमच्या पाठीशी आहे. पण राजन, इथं येण्याचं प्रयोजन तरी काय म्हणावं?
फार मोठं संकट आमच्यावर कोसळलेलं आहे.
संकट तुमच्यावर.
आमच्यावर म्हणण्यापेक्षा हिच्या जीवाला धोका आहे.
हा
अघोरी अंगार याला मृत्युंजय होण्यासाठी 18 कन्या बळी देण्याचा संकल्प केलेला आहे.
हा
17 बळी पूर्ण झाले, 18वा बळी म्हणून त्यानं हिची निवड केली आहे.
हा.
कारण हिचा जन्म एका विशिष्ट तिथीवर झाला आहे. मी त्याला प्रतिकार केला, पण त्याच्या अघोरी विद्येपुढे माझी शक्ती कमी पडू लागली आणि म्हणून फार मोठ्या अपेक्षेनं तुमच्यापर्यंत आलोय. दयावंत व्हा, कृपावंत व्हा, हिच्या जीवाचं रक्षण करा, मार्गदर्शन करा.
दुष्ट अघोरी अंगारानं 18 कन्या बळी द्यायचा मानस मनी धरीलाय, संकल्प केलाय.
हो.
17 कन्या बळी देऊन त्याने पूर्णत्वालाही नेलेला आहे. आणि 18वी म्हणजे ही पद्मगंधा आहे. हिच्या जीविताला फार असा धोका आहे आणि याच्यासाठी यातून रक्षण व्हावं या थोर आकांक्षेनं या माझ्या आश्रमापर्यंत तुमचं आगमन झालंय. ज्या आशेनं तुम्ही माझ्या आश्रमापर्यंत आलात त्या आशेची निराशा हा कैवल्य महंत होऊ देणार नाही. यावेळी हिच्या रक्षणार्थ निर्माण करतोय पहा. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. हे बालिके, हे हस्ती बंधन करतात, तुझ्यात बदल झाल्याचा भास होतोय, होणारच.
नक्कीच मग यात काहीतरी दैवी शक्ती वास करते असं आम्हाला तरी वाटतंय.
हा हा
पण मोहन, मी एक स्त्री आहे आणि स्त्री म्हटल्यानंतर तिला या विश्वात मेधा, मर्यादा आणि बंधनही तेवढीच आहे.
आहेतच.
आणि म्हणून माझ्याकडून या दैवी तत्वाचा काही अपमान होऊ नये याच्यासाठी काही अटी, बंधन, नियम असतील तर आम्हाला वेळीच कथन करा.
हा आहेतच. ऐक, हे तुझ्या रक्षणार्थ मी माझ्या महामंत्राच्या योगे करून परमेश्वराजवळ निर्माण केलेलं सुरक्षा कवच आहे.
हा.
हे सुरक्षा कवच म्हणजे महा तेजस्वी आहे. हे सुरक्षा कवच जोपर्यंत तुझ्या देहावर बंदिस्त आहे तोपर्यंत तुला कुठल्याही प्रसंगाची भीती नाही. पण ध्यानी असू दे, हे सुरक्षा कवच तुझ्या देहापासून जेव्हा दूर जाईल तेव्हा मात्र महान प्रसंग येण्याचा संभव आहे.
हा.
हे सांभाळणं तुझं आद्य कर्तव्य आहे. नियम आणि अटी ऐकण्यासाठी सिद्ध हो. नित्यशः चालताना बोलताना विचारपूर्वक चालावं. कुणाचाही अपमान होऊ नये, कुणालाही अभद्र शब्दाचं ताडण होऊ नये याची दक्षता घ्यावी.
चालेल. नक्की.
नित्यशः सुचिरभूत राहावं.
हो.
अमंगळ कृत्य मात्र तुझ्याजवळून होऊ नये.
चालेल गुरु.
या नियमांची अटीचं पालन करणं हे तुझं आद्य कर्तव्य आहे.
पद्मगंधे, महंतांचे शब्द नीट लक्षात ठेव.
हा. हो.
हे सुरक्षा कवच जोपर्यंत तुझ्या हातात आहे अंगार तुझं काहीही करू शकत नाही.
हा.
त्यामुळे कोणताही प्रसंग आला तरी हे सुरक्षा कवच स्वतःपासून दूर करू नकोस.
नाही.
आणि हे जोपर्यंत हातात आहे चालताना, बोलताना, वागताना प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करायची आहे. अधर्माचरण पापाचरण नको आहे. अमंगळ कृत्य होता नये, जेणेकरून परमेश्वराचा अपमान होईल, महंतांचे शब्द पायदळी तुडवले जातील. याचं पावित्र्य राखणं जबाबदारी तुझी आहे. महंत, आमच्यासाठी पुढे काय आज्ञा?
हा, एकच आज्ञा, जोपर्यंत या संकटातून तुमचं निवारण होत नाही तोपर्यंत माझ्या सानिध्यात राहावं आणि परमेश्वर पूजनाला लागणारी पुष्प आणि हवनाला लागणाऱ्या समिधा आणाव्या, हीच आज्ञा आहे. सदैव कल्याण होईल, सदैव कल्याण होईल. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. यांचं रक्षण करण्याची थोडीशी जबाबदारी या कैवल्य महंतानं घेतलेली आहे आणि म्हणून नित्यशा यांच्या पाठीशी राहून यांचं रक्षण करणं हे योग्य.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
पद्मगंधा
चिंता करू नका.
कुठे?
ज्या पद्मगंधाची जबाबदारी ज्याच्यावर दिली तीच म्हणजे रामू आणि चंद्रा.
हा हा
क्षणभर त्यांची मार्ग प्रतीक्षा आहे.
मार्गप्रतीक्षा.
होय ब्रह्मदेव आमच्या मागोमाग.
हा, अरे तुझ्या मागोमाग मी आहे आणि तो शेवटपर्यंत राहणार.
अहो
कारण अरे जे कर्तव्य तू करतोय ते कसं काय कर्तव्य करतोय हे जाणून मला घ्यायचंय.
अहो, ज्या रामाने चंद्राची आम्ही मार्ग प्रतीक्षा करतोय एवढ्या तुमचं आगमन
अरे हा हा, याच्या मुळाशी काय आहे?
याच्या मुळाशी
ज्याची तू मार्ग प्रतीक्षा करतोय ती केव्हाही येणार नाही.
काय हो म्हणाला?
त्याच्या मुळाशी कारण कोणतं असेल?
क्षणाचा शब्द तुमच्या मुखातून निघाले.
हा
ज्या रामाने चंद्राची आम्ही मार्ग प्रतीक्षा करतोय ती इथपर्यंत येऊ शकत नाही.
हा, मग ऐक, राजा श्वेतकल्प पद्मगंधेला कुठे घेऊन गेलाय?
नेमकं म्हणायचंय काय तुम्हाला?
कैवल्य महंतांच्या आश्रमात. हा, अरे एवढाच नसून कैवल्य महंतांनी पद्मगंधेला सुरक्षा कवच दिलं, त्यामुळे अभरंगात तू विचारही करू नकोस.
कैवल्यमान
पद्मगंधा तुझ्या हाताला लागेल असं.
म्हणजे सुरक्षा कवच देऊन पद्मगंधेला संरक्षित केलेलं आहे.
हा,
मग त्या सुरक्षा कवचावर मात करणं असेल अंगार काय करतोय याची जर तुम्हाला प्रचिती पाहिजे असेल तर सिद्धी सिद्धारा
काय करते तू? हा हा,
<laughs>
प्रत्यंगिरा.
ए,
प्रत्यंगिरा आता असावे महाराज.
तुझी साधना करता क्षणी मूर्तमंत स्वरूपाला नेत्रासमोर प्रकट.
हा हा, कोणती आज्ञा?
मग एकच मला हवे पद्मगंधा आणि त्याच पद्मगंधेला कैवल्य महंतांनी सुरक्षा कवच देऊन संरक्षित केले.
हा हा
मग त्या सुरक्षा कवचावर मात करणार असेल तुझ्या मनाला वाटेल, बुद्धीला पटेल त्याप्रमाणे जीवनात वर्तन कर.
हा.
पण कोणत्याही परिस्थितीत पद्मगंधेला घेऊन होय बलिपीठाच्या ठिकाणी हजर हो.
महाराज, तुम्ही दिलेलं कर्तव्य पूर्ण करून हे कृत्य प्रत्यंगिरा तुमच्यापर्यंत पद्मगंधाला घेऊन येईल.
आत्मविश्वास.